आज अ, मुख्यमंत्री ग्रामसडक योजना आणि प्रधानमंत्री ग्रामसडक योजना याचा डिटेल आढावा राज्याचा आणि दोन विभागांच्या प्रत्येक जिल्ह्याचा डिटेल्स आढावा आम्ही घेतला. अ, ही अ, महाराष्ट्र सरकारची फ्लॅगशिप योजना आहे आणि आम्ही ठरलेल्या आमच्या टाईमटेबलप्रमाणे चाललो आहे की नाही ह्याच्यासाठी वेळोवेळी त्याचा आढावा घेणं आणि त्याच्याबद्दलची माहिती अ, घेणं, अधिकाऱ्यांच्या माध्यमातून अ, काम जास्तीत जास्त स्पीडनी व्हावं याच्यासाठी अ, ही मीटिंग घेणं आवश्यक आहे. अतिशय चांगला प्रतिसाद याला आला आहे. आमच्या प्लॅनप्रमाणे आमचं काम चालू आहे. दोन हजार सतरा सप्टेंबरपर्यंत अ, आमचा पहिला पूर्ण फेज कंप्लीट होईल आणि आमचे सेकंड फेजमधले ही कामं हे मोठ्या प्रमाणात पूर्णत्वाला जातील. अ, पाच हजार दोनशे किलोमीटरचा जो आराखडा फर्स्ट फेजमध्ये आम्ही केला त्याच्यामध्ये ज किमान अडीच हजार किलोमीटरची कामं आता सुरू आहेत आणि लवकरात लवकर ही कामं पूर्ण होतील आणि दोन हजार एकोणीस पर्यंत तीस हजार किलोमीटरचे रस्ते या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या माध्यमातून होतील. रिसर्च आणि डेव्हलपमेंटला ह्याच्यामध्ये आम्ही स्थान ठेवलेलं आहे. त्यामुळे रस्त्यांच्यामध्ये नवीन टेक्नॉलॉजीज ज्या welcome करण्याच्या संदर्भात सुद्धा आम्ही निर्णय घेतला आहे, जेणेकरून अ, ज्याच्यामध्ये प्लास्टिक जर रस्त्याच्या कामामध्ये जास्तीत जास्त वेस्ट प्लास्टिकचा उपयोग करून जर ते मेल्ट केलं तर डांबर जे खडी आहे त्याची चमकही वाढते आणि त्याच्यामध्ये पा त्याची ड्युरेबिलिटी वाढते. अशा प्रकारची संकल्पना आहे, त्यालासुद्धा आम्ही वाव देतो आणि बऱ्याच जिल्ह्यांनी वेस्ट प्लास्टिकचा उपयोग मोठ्या प्रमाणात करायला सुरू झाला आहे. त्याचा ऑटोमॅटिकली स्वच्छता अभियानावर परिणाम होतो आणि हे वेस्ट प्लास्टिक रिसायकल पण होतं, त्यामुळे पर्यावरणाचा पण त्याच्यामध्ये मोठा अ, प्रश्न सोडवला जातो. त्यामुळे एखादी योजना राबवत असताना जास्तीत जास्त पर्यावरण आणि अ, स्वच्छता हे ह्याच्यासाठी आम्ही त्याच्यावर फोकस करत आहोत. त्याचबरोबर ग्रामविकास विभागाच्या अनेक योजनांचा आज आढावा आम्ही घेतला. त्याच्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये महाराष्ट्र शासनामध्ये खूप चांगलं काम आमचं चालू आहे. त्याची पेंडन्सी कशी कमी करायची, पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल अर्थसहाय्य योजनेतून लाभ जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा पोहोचवायचा, ज्या मेरिटनी हा लाभ कसा पोहोचवायचा ह्याच्यावर आज प्रदीर्घ चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये सुद्धा अतिशय चांगलं अ, काम हे उभं.